पहिले आमची होती.
पहिले आमची होती.
पहिले मी
पहिले आमची होती.
पहिले तुमची होती.
<laughs> कोणाची होती पहिले? कोणाची होती सांग. आई पहिले आमची होती, तुमची नव्हती.
पण ती लहानपणी होती.
लहानपणी नाही, ती आमचीच होती पहिल्यापासून, तुमची नंतर झाली ती.
पहिल्यापासून ते आमचीच होती.
ती आमची आत्तू होती, तुझी आई नंतर झाली ती.
पण आमच्याकडे नवीन मम्मा आली असती ना.
वा वा.
ए बाबा,
<laughs> पप्पांना सांग नवीन मम्मा आणायला जा, हे आम्हाला द्या परत.
चल जाऊ, चल आपण नवीन मामा आणू, चल.
जिओ मार्टवरनं पप्पांना सांग नवीन मम्मा घेऊन या.
चल नवीन मामा आणू, चल.
ही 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 मम्मा ही ही मम्मा आमची आहे, तुमची मम्मा तुम्ही जिओ मार्टवरनं घेऊन या.
चल. नको, आपण नवीन आणू, चल.
नाही, आमची मम्मा आहे.
नाही, ती पहिले आमची होती.
हे जा, जा.
हे बघ, ती पहिले आमची मम्मा होती. तू आणि पप्पा जा आणि मम्माला राहू दे इकडे.
चल आपण नवीन आणू, चल.
आमची मम्मा आहे.
चल आपण नवीन आणू, चल.
तुम्ही तुम्ही नवीन मम्मा आणा ना तुमची, ही आमची मम्मा आहे.
मम्मा राहू दे ना.
तुला कोण आवडत नाही? दुसरी मम्मा कुठली आवडते?
ए मी काय, ही पहिले आमची होती, नंतर
मारेल पाय.
बरोबर बरोबर, राहू दे तो.
मग ती शांभवीची झाली. तर आप-
नाही, आमची मम्मा आहे.
पण आपण हिला घेऊन जाऊया ना. तुम्ही जा ना, तू आणि पप्पा घरी जा, आम्ही हिला ठेवतो इकडे.
चालेल, बोल, चालेल.
पण आमची मम्मा आहे ती.
ना, पण ती आमची आहे.
नाही, पण ही माझी मम्मा.
तुझी कशी मम्मा असेल विचार पहिले मम्मीला कोणाची होती.
पहिली मम्मा माझी होती.
ती आमची पहिले आत्तू होती, मग तुझी मम्मा झाली.
नाही, पहिले आमची बायको होती, मग मम्मा.
<laughs> तू पप्पांना सांग ना नवीन मम्मा घेऊन यायला.
ओके ओके
तुमची बहीण होती असं बोला.
ही आई तुझी पहिली.
ए ऐक, हे बघ शांभवी, तू पप्पांना सांग नवीन मम्मा घेऊन यायला, ही आम्हाला द्या.
पप्पा
हा.
जाऊ.
चला आपण.
आर्य नाही बोलायचा तू तुझी.